Hello guys, welcome back to V S blogs. तर कसे आहात सर्वजण? खूप सगळे मजेत असा. तर आत्ता वाजलेत चार वाजलेत, सॉरी चार वाजलेत आत्ता. चहा वगैरे पिला आम्ही. एक मिनटं, तो मोबाईल बघितल्यानंतर ओरडतोय असा, कारण त्याच्यासमोर मोबाईल आणला की त्याला मोबाईल पाहिजे असतं. बघाय नाही पण खायला पाहिजे असतं. ठीक आहे, चला. तर आज आम्हाला शंभूसाठी काहीतरी घ्यायचं आहे, चेअर वगैरे बघायचे, म्हणजे तसं जेवण वगैरे स्टार्ट केलं आहे. तर मग असं घेऊन त्याला खाऊ घालणं थोडंसं एक मिनटं पॉसिबल होत नाही. तर मग म्हटलं की चेअर आणावी, तर मग ते पण बघायचं आणि बाकी पण काही गोष्टी आहेत ज्या की घ्यायच्यात मला. ते फ्रूट टाकून देतात ते पण घ्यायचे, ती तर ती तरच म्हणतात I think त्याला, मला पण नाही माहिती. तर ते पण घ्यायचे, तर बघूया आज. सो चलो. तर मला शंभूसाठी चेअर बघायची होती, इथे गेलो पण तिथे काय भेटलेली नाही. जरा वेगळी चेअर भेटलेली, म्हणजे ज्याला टेबल वगैरे नसतो ती, पण म्हणलं त्यामध्ये पडायची भीती असते, त्यापेक्षा आपलं टोपलं आणले ते बरं, म्हणजे त्यात बसतं आणि म्हणजे पडायची पण भीती नाही. इकडे इकडे कल वगैरे गेला तर ठीक आहे. सो इथे बघते मी आता काय काय घ्यायचं आहे. सो ब्लॉग कंटिन्यू करा. सो चलो. तर इथे असं हे घेतलेलं मी छोटंसं, तर ते आणलं आहे आईनं त्याला. सो बघूयात आपण.
ये.
ते पण मोठं आहे, त्याला वर्षाचं झालं बी येईन ते. हे पण लय मोठं आहे आता. <laughs> पोरगी असते ना, हे घ्यावं लागलं असतं. <laughs>
मला घेऊ का हे?
हा छान आहे,
मला घेऊ.
छान वाटायली.
तुला बी झाला.
मला नको, तुम्हाला घ्या, छान वाटते. ते लय झालंय खराब. हा
हम्म.
बघ बरं
मोबाईल बसन त्याला.
काय गो कलर हाच आवड. नवीन नवीन खेळणे ते चलतंय.
हम्म.
नव्वद
डायनासोर घ्यायचा बघा आता.
लहान साईज नाही त्याच्यात. त्याच्या मागं पळायचं. ते बुलेट आहे का ती? ती पळती का?
हम्म.
पळती.
नाही पळत दाखवू लागला.
<laughs> काय घ्यायचं तुला?
घेऊ का हे? हम्म? कितलं आहे?
एकशे दहा.
ते दहा रुपये.
तो डायनासोर
कोण आहे का?
पण ते कोणतं बी खेळणं घेतलं ना, मग दोन तीन दिवस यूज करणार आहे, त्यानंतर नाही करत तो यूज.
ते नेल कटर आहे ना इथं?
कुठे आहे नेलकट?
बारका छोटा. छोटा आहे.
हा इथं बी आरडतं. गरमतंय का त्याला? काढा का हे. गरमतंय का तुला? हे काढा काढा. हे धर, हे धर, धर हे
बॉल घ्यायचा का तुला?
द्या. नको नको.
हे काय केला?
तर आम्ही बाहेरून आलोय आणि आम्ही बरंच काही काही घेऊन आलो. तर शंभूसाठी आता मखाना वगैरे लागणार आहे, कारण सरेलॅक वगैरे बनवायचं आहे मला. आणि पिस्ता पण घेऊन आली आहे मी, कारण त्याला बघते देऊन खातोय की नाही. हळूहळू सगळं चालू करणार आहे. आणि नाचणी वगैरे देत होते, पण म्हणजे कसं एकच ऑप्शन आहे, भरपूर ऑप्शन असल्यावर बाळं पण खातात आवडीनं. म्हणजे रोज रोज तेच तेच देऊन त्यांना पण कंटाळा येत असेल, आपल्याला येतं म्हणल्यावर. आणि हे पण आणले, ओट्स पण आणले तर तर हे पण छान आहे बाळांसाठी द्यायला. आम्हाला काबुली चणे आम्हाला आणलेत हे. अरे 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 अरे. आणि शंभूला पॅन्टी शर्ट आणलेत, कारण पावसाचं वातावरण आहे आता आणि जरा गार असल्यामुळे. हे एक शर्ट आणि हे एक शर्ट, दोन शर्ट आणि ह्या पॅन्टी, चार panty, one two three and this this one four. तर चार पॅन्टी आणल्यात आणि दोन टी शर्ट आहे. तर हे शंभूसाठी आणलं या. आणि बाकी घरातल्या वस्तू ज्या काय लागणार आहेत. ही चाळणी पण आणली आहे, कारण काही छोट्या मोठ्या गोष्टी शंभूला अजून एवढं व्यवस्थित मोठं मोठं नाही जमत आहे, तर ते बारीक करण्यासाठी चाळणीतून होऊ शकतं म्हणून. बाकी हे हे आणलंय, वायपर आणले, आमचं वायपर खराब झालं होतं पहिलं. आणि यांना पॅन्ट, बरमोडा पॅन्ट. ठीक. तर एवढं सगळं घेऊन आलेलो आहेत आम्ही. आणि मेन म्हणजे ज्या कामासाठी गेलो तेच राहिलं, खुर्ची आणि लारेल वगैरे घ्यायचं होतं, ते नव्हतं तिथं. बघू. हो ठीक आहे. तुम्हाला कसा वाटला ब्लॉग हा नक्की सांगा. मी दिसत नाहीये. एवढं सगळं आणलंय. हे सगळं अनप्लॅन होतं, हे सगळं हे सगळं प्लॅन केलेलं. हे पण अनप्लॅन आहे, हे पण हे हे सगळं प्लॅन केलेलं. हे बाकी हे बघितलं म्हणून घेतलेलं आहे. बाकी सगळं हे पण प्लॅनमध्ये होतं आमचं, हे आणायचं म्हणून. तर ठीक आहे, तुम्हाला हा ब्लॉग कसा तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आता भेटूयात शंभूच्या नवीन नवीन रेसिपीसोबत. तर तोपर्यंत बाय.